एक महत्त्वाची बातमी, सांगली महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे, कारण आयुक्त शुभम गुप्ता यांनी अनेकांना धमक्या दिल्याचं समजतंय. शुभम गुप्ता यांच्याबाबतचा अहवाल NDTV मराठीच्या हाती लागलाय. शुभम गुप्ता यांच्यावर भामरागडमध्ये आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी असताना योजनेत मोठा घोटाळा केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. गुप्ता यांनी नियम डावलून सरकारी निधीचा अपव्यय केल्याचा आरोप आहे. आदिवासी विभागानं याची चौकशी करून सामान्य प्रशासन विभागाकडे कारवाईसाठी अहवाल पाठवलाय. आदिवासी विभागानं हा गोपनीय अहवाल सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवलाय. दरम्यान इतक्या गंभीर आरोपांनंतरही शुभम गुप्ता यांच्यावर कोणतीही ठोस कारवाई मात्र झालेली नाही. सरकारी योजनेत घोटाळा केल्याचा गुप्तांवर ठपका ठेवण्यात आलेला आहे, मात्र अद्याप त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही, त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. अनेकांना धमक्या दिल्याचंही समोर आलेलं आहे. शुभम गुप्ता यांच्यावर भामरागडमध्ये आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी असताना योजनेमध्ये मोठा घोटाळा केल्याचा ठपकाही आहे. त्यांनी नियम डावलून सरकारी निधीचा अपव्यय केला असाही एक आरोप आहे. आदिवासी विभागाने याची चौकशी करून सामान्य प्रशासन विभागाकडे कारवाईसाठी अहवाल पाठवला. आदिवासी विभागानं हा गोपनीय अहवाल सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवलाय. याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, अनेक गंभीर आरोप होऊनही गुप्ता यांच्यावर ठोस कारवाई झालेली नाहीये, हे एक आश्चर्यच आहे. काय अधिक माहिती?
आणि आणखी त्याहून आश्चर्य असं हेमाली की सांगलीमध्ये हे जे लाचखोरीचं प्रकरण आता चर्चेत आहे, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, त्यानंतर माजी खासदार, आत्ताचे विद्यमान खासदार हे शुभम गुप्ता यांच्यावरती त्यांनी केलेल्या घोटाळ्यासंदर्भामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करत असताना आता हे जुनंच पण नव्याने उघड होत असलेलं प्रकरण हाताशी आलं आहे. आणि त्यातली गंभीर बाब अशी की शुभम गुप्ता यांच्या संदर्भामध्ये सरकारनं आपला चौकशी अहवाल पूर्ण करून केंद्र सरकारकडे पाठवलाय आणि ते प्रकरण तिथेच पेंडिंग असताना पुन्हा शुभम गुप्ता यांचा कथितरित्या या लाचखोरीतला सहभाग उघडकीस येतोय. म्हणजे कोणाला कसल्याच प्रकारची भीती राहिलेली नाही हे पुन्हा पुन्हा सिद्ध होत आहे. म्हणजे जसं लाच घेताना हा साबळे सापडला, वैभव साबळे, आणि तो साबळे शुभम गुप्तासाठी लाच घेत होता हे आरोपकर्त्याचं म्हणणं आहे, परंतु आता ते एसीबीच्या तपासात आलं नाही. शुभम गुप्ता यांची आधीची वादग्रस्त कारकीर्द, म्हणजे त्यांनी तर असं म्हणतात की एका पत्रकाराला सतत तो बातम्या प्रकाशित करत होता म्हणून अगदी खोट्या आरोपामध्ये एक वर्षभर जेलमध्ये डांबलं, वर्षभर. आणि आता त्या संदर्भातले अनेक नवीन तपशील बाहेर येत आहेत, जसं ह्या गाई वाटपा संदर्भातले. हे सगळं प्रकरण तेव्हाही खूप गाजलं होतं आणि आता जेव्हा हे सांगलीच्या महानगरपालिकेच्या आयुक्तपदी आहेत तेव्हा पुन्हा नव्याने प्रकरण करण्या इतकं धाडस त्यांच्यात आलं कसं, तर त्याचं उत्तर असं आहे की कोणत्याच अधिकाऱ्यावरती कसल्याच स्वरूपाची कारवाई होत नसल्यामुळं हे अधिकात अधिक निर्डावलेपणा त्यातनं येतो आहे. आणि म्हणून ह्या आत्ताच्या आपण जे दाखवत आहोत महाराष्ट्राला त्या अहवालाचं महत्व आहे की शुभम गुप्ता हे एका प्रकरणामध्ये ऑलरेडी दोषी झालेले आहेत, परंतु होत काही नाहीये.
नक्की, धन्यवाद राहुल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. सरकारी योजनेत घोटाळा केल्याचा गुप्तांवर ठपका ठेवूनही त्यांच्यावर कारवाई मात्र अद्याप झालेली नाहीये, त्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे.